शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी कपाशी पिकाची त्या ठिकाणी लागवड झालेली आहे. काही भागामध्ये अजूनही करायची बाकी आहे. परंतु ज्या भागामध्ये कपाशी पिकाची लागवड झाली, तुम्ही बघू शकता पाठीमागं तिथे कपाशी पिकाची त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. आणि कपाशी पिकामध्ये त्या ठिकाणी तुम्ही लागवड केल्यानंतर सुरुवातीला तण उगत असतात. आता तुम्ही बघू शकता ह्या व्हिडिओमध्ये हे जे काय हे आहे गवतवर्गीय तण. त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता हे गोल पानाचे तण आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे जे काय दुसरे तण आहे हे सुद्धा गोल पानाचे तण आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे तण त्या ठिकाणी आपल्या कपाशी पिकामध्ये उगत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काय मजुरांची टंचाई आहे त्यामुळे त्या ठिकाणी कपाशी पिकाचं जे काय आपण पूर्वीच्या पद्धतीने वगैरे करून त्या ठिकाणी कोळपणी वगैरे करून त्या ठिकाणी हे करत होतो, तण नियंत्रण करत होतो, त्या मे मजूर वगैरे मिळत नाही. तर त्यासाठी बरेच शेतकरी मित्रांचे अशा कमेंट असतात की त्याला आपण कुठलं तणनाशक वगैरे फवारू शकतो जेणेकरून आपलं जे काही कपाशी आहे त्या कपाशीवरील त्या ठिकाणी समूळ म्हणजे गोल पानाचं तण असेल किंवा लांब पानाचं तण असेल या दोन्ही तणाचं त्या ठिकाणी नियंत्रण होईल. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कृषी पायवरती खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या शेतामध्ये कपाशी फक्त स्पेशल कपाशी लागणार आहे. त्या कपाशीमध्ये बरेच शेतकरी तूर लावतात, उडीद लावतात, सोयाबीन लावतात. तर त्या सोयाबीनला हे चालणार नाही. फक्त तुमचे जे काही कपाशी आहे, जर कपाशीच्या मध्ये जर तुमचे गोलपानाचे प्लस गवतवर्गीय म्हणजे तलवारीच्या पात्यासारखे तण असेल तर त्यासाठी त्यासाठी तुम्ही पायरोथोबॅक सोडियम प्लस त्या ठिकाणी क्विजोपॉलिथिल हे जे काय दोन मिक्समध्ये मॉलिक्युल येतात. मग मार्केटमध्ये त्या ठिकाणी गोदरेज कंपनीचं हिटविड मॅक्स या नावाने आहे, धनुका कंपनीचं डोजोमॅक्स नावाने आहे, परत त्या ठिकाणी जे काय आपली बाहेर आहे त्यांचं घासा, म्हणजे हे जे काय तीन कंपन्याच्या वेगवेगळ्या नावाने प्रोडक्ट येते, हिटविड मॅक्स, डोजोमॅक्स किंवा घासा, या तीनपैकी तुम्ही कुठले एक उत्पादन प्रति एकरमध्ये साडेचारशे ते चारशे मिली या प्रमाणात तुम्ही फवारणी करू शकता. तुमच्या कपाशी पिकावरील जे काय गोलपानाचे तणे आहे किंवा तलवारीच्या पात्यासारखे जे तण असेल ते समूळ नष्ट होईल. शेतकरी मित्रांनो, अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech हे जे काय कृषी पायावरील पेज आहे ते आत्ताच फॉलो करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.